Kopargaon तालुक्यातील टाकळी शिवारात आज 5 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी बिबट्याने एका 4 वर्षीय बालिकेवर हल्ला केला. या हल्ल्यात त्या बालिकेचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि त्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी, नातेवाईकांनी नगर मनमाड महामार्गावरती टाकळी फाटा येथे रास्ता रोको केलेला आहे. रस्त्यावरती ठिय्या मांडलेला आहे. जमावाचा जे आहे तर रोष पाहता या ठिकाणी पोलिसांचा देखील बंदोबस्त आलेला आहे. पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी या ठिकाणी पोहोचलेले आहेत, परंतु जमावाच्या आक्रोशापुढे जे आहे तर कुणाचाही काही चालत नाही आहे आणि या ठिकाणी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागत चाललेल्या आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर गेल्या अनेक महिन्यांपासून कोपरगावात बिबट्याने धुमाकूळ घातलेला आहे. अनेक लहान बालकांवर, शेतकऱ्यांच्या पशुधनावरती हा bibtya हल्ला करतोय, परंतु वन विभागाला जाग येत नाहीये. अनेक वेळा बातम्या दाखवल्या, नागरिकांनी तक्रारी केल्या, तरी सुद्धा देखील वन विभाग झोपेचा सोंग घेते की असाच प्रश्न नागरिकांसमोर, या ग्रामस्थांसमोर, शेतकरी बांधवांसमोर उपस्थित होतोय आणि कोणीही याकडे लक्ष द्यायला तयार नाहीये. गेल्या अनेक महिन्यांपासून सातत्याने अशा प्रकारचे हल्ले होत आहे, अशा घटना घडत आहे. त्यामध्ये अनेक जे आहे ते शेतकऱ्यांचे पशुधनाचं नुकसान झालेलं आहे. यापूर्वी बिबट्याने अनेक वेळा प्राण्यांवर हल्ले केलेले, अरे प्राण्यांवर हल्ले केलेले आहे, परंतु या ठिकाणी वन विभाग कोणतंही लक्ष देत नाही आणि त्यामुळे आज अशी परिस्थिती उद्भवलेली आहे की या ठिकाणी मोठ्या संख्येने जमाव जमलेला आहे. आणि आपण खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर एक संतप्त जमावाने या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहतोय पोलीस अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी आहे, कोपरगाव ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी या ठिकाणी आहेत आणि जमावाचा, तरुणांचा रोष आपण पाहतोय की कशा पद्धतीने या ठिकाणी जे आहे तर जाब विचारला जातोय, प्रशासनाला जाब विचारला जातोय. वन विभागाचे अधिकारी या ठिकाणी पोहोचलेले आहेत, त्यांना देखील जाब विचारला जातोय. जमावाच्या भावना तीव्र आहे आणि आक्रमक ग्रामस्थ जे आहे तर या ठिकाणी या अधिकाऱ्यांना जाब विचारत आहे. आपण पाहतोय की मोठ्या संख्येने आज शेतकरी बांधव असतील, तरुण असतील, जे ग्रामीण भागातील जनता आहे, टाकळी शिवारातील जे नागरिक आहे, ग्रामस्थ आहे, या ठिकाणी पोहोचलेला आहे. कारण आज जी 4 वर्षीय बालिका, तिचं कुटुंब आज या ठिकाणी ऊसतोडणी काम करते आहे, ऊसतोडणीसाठी कोपरगावमध्ये ते आलेले आहेत. नांदगाव तालुक्यातील तळेगाव येथील तो कुटुंब आणि या ठिकाणी आल्यानंतर आज संध्याकाळच्या सुमारास बिबट्याने त्या निष्पाप जे आहे तर एक बळी गेलेला आहे आणि त्या बालिकेवरती त्याने हल्ला चढवला, त्यामध्ये त्या बालिकेचा मृत्यू झालेला आहे आणि त्यामुळे हा संपूर्ण जमाव जे आहे तर या ठिकाणी आक्रमक झालेला आहे. आता तरी हे प्रशासन जागं होणार का आणि त्या बिबट्याचा बंदोबस्त करणार का, हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अनिल सह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.